नमस्कार भगिनींनो, मी नामदेव नागरे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील जे पात्र महिला आहेत अशा पात्र महिलांकरिता शासनाने परिपत्रक जारी केलेले आहेत. या अर्जाची आता छाननी केली जाणार आहे आणि अशा महिला काही आहेत जे भोगवटा धारक देखील होते, तर अशा महिलांना अपात्र करण्यात येणार आहेत. शासनाने जारी केलेल्या परिपत्रकामध्ये काय अशी महत्त्वाची सूचना दिलेली गेली आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. तर या ठिकाणी महिलांना आपण पाहू शकता परिपत्रक शासनाने जो जारी केलेला होता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शन सूचना खालीलप्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. 1/8/2025 रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठका झालेल्या होत्या. तर या बैठकामध्ये कोणत्या सूचना घेण्यात आलेल्या आहेत, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र महिला आहेत अशाकरिता जे सूचना दिले गेले आहेत ते आपण सविस्तर पाहून घेणार आहोत. या ठिकाणी यातील पहिली सूचना आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय 1/7/2000 रोजी 21 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. अशा महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता अर्ज केलेले होते, तर 1/7/2024 या रोजी त्यांचे वयवर्षे हे 21 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. जर त्यांचे वयवर्ष 21 नसेल तर अशा लाभार्थी महिला या योजनेपासून अपात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर 2 नंबर सांगितलेला आहे, जर काही महिलांनी वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वयवर्षे हे 30/9/2024 या तारखेरोजी त्यांचे 21 वर्षे वय पूर्ण असणे आवश्यक आहे. जर त्यांचे वयवर्ष 21 नसेल तर अशा देखील महिला या योजनेपासून अपात्र ठरण्यात येणार आहेत. त्यानंतर 3 नंबर सांगितलेला आहे, लाभार्थ्यांचे वय हे 1/8/2025 रोजी 65 पेक्षा जास्त असले तर त्यांना देखील अपात्र करण्यात येणार आहेत. अशा काही महिला आहेत ज्यांचे वय वर्ष हे 65 वर्षेपेक्षा जास्त झालेले आहेत, तर अशा देखील यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता. तर आता ज्यांचे वय वर्ष 65 पेक्षा जास्त झालेले आहेत तर अशा देखील महिला या योजनेपासून अपात्र करण्यात येणार आहेत. त्यानंतर 4 नंबरचं पॉईंट सांगितलेलं आहे, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे पहा, वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्डवर इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यांस अपात्र करावे. समजा आधार कार्डवर तुमची एक तारीख असेल जन्मतारीख आणि दुसरी डॉक्युमेंटवर जर तुमची जन्मतारीख वेगळी असेल तर अशा देखील महिला अपात्र ठरणार आहेत. आधार कार्डवर जन्मतारीख आणि तुम्ही कागदपत्रे अपलोड करते वेळेस जे काही कागदपत्रे तुम्ही दिलेले होते त्याच्यावरती देखील तुमची जन्मतारीख आधार कार्डप्रमाणेच असावे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात, अन्यथा अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर 5 नंबरचा पॉईंट पहा, कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते देखील तपासावे. शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहे असे देखील नमूद केलेले आहे. माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जर जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवण्यात यावे असे देखील सूचना देण्यात आलेली आहे. तर समजा एका कुटुंबामध्ये दोन महिला असेल, अविवाहित किंवा विवाहित, तर त्यापैकी कोणाला याचा लाभ हवा आहे याची देखील चौकशी अंगणवाडी सेविकामार्फत केले जातील किंवा त्यांच्यामार्फत कोणते तरी एक कर्मचारी येतील आणि याची पडताळणी करूनच तुम्हाला विचारूनच त्याचे अपात्र कोणाला करायचे आणि पात्र कोणाला करायचे सांगण्यात येतील. त्यानंतर आहे, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ही ग्राह्य पकडावी असे देखील येथे नमूद केलेले आहे. अर्थात समजा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेता वेळेस तुम्ही जे कागदपत्रे अपलोड केलेला होता, रेशन कार्ड अपलोड केलेला होता, त्याचप्रमाणे तुमची जी माहिती आहे ते तर ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या रेशन कार्डमध्ये बदल केला गेला असेल तर ते रेशन कार्ड तुमचं या ठिकाणी अपात्रच ठरणार आहे. त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट पहा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र ठरणार आहे. दोघांपैकी कोणत्या तरी एकाच महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. उदाहरणासहित स्पष्ट केलेलं आहे, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जर जावा जास्त असेल तर असा लाभ त्यांना दिला जाणार नाही. त्यातील फक्त एक महिला ही पात्र ठरणार आहे व इतर जे काही असतील ते अपात्र ठरवण्यात येतील. कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र ठरणार आहे. 7 नंबर पॉईंट पहा, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय जर असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे हे सर्व निकष लागू राहणार आहेत. 8 नंबर पहा, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी. समजा काही महिला कामानिमित्त महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यामध्ये जाऊन जर राहिले असेल तर त्याप्रमाणे त्यांचे कागदपत्रांची पडताळणी करावी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत. जर योग्य असेल तर त्यांना या योजनेमध्ये पात्र ठरवण्यात येतील. जर असे काही स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थी बद्दल कोणताही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसेल तर अशा देखील महिला या योजनेपासून अपात्र ठरवण्यात येणार आहेत. तर या झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वाच्या अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जेही पात्र महिला आहेत अशा सर्व पात्र महिलांपर्यंत ही महत्त्वाची माहिती अवश्य शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला यापुढे देखील या चॅनलवरती भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.